तुळजा काय करतीये बाळा? काय करतीये? घसरगुंडी धुतीये का? झाली का धुवून? पायऱ्या धुतल्या का? ते गरम पाणी आहे. आली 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 का? गाडी पडली. वड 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 माग वड. नळ बंद कर, बादली भरली. अगं मोन्या भिजेल ना, गाई भिजेल, मोन्या भिजेल. आत ठेवू का? तिला पण आंघोळ घाल ना. घाल घाल घाल. तिने आंघोळ नाही केली सकाळी. काय भीती वाटतीये? तर तुळजाने आज सगळ्या गाड्या धुवायला काढलेल्या आहेत. तिनं घसरगुंडी धुतलेली आहे, घोडा धुतलेला आहे आणि तिची जी ही छोटी गाडी आहे ती पण धुतलेली आहे. बस आता ही गाडी राहिलेली आहे आणि ही काय आपल्याला धुता येणार नाही आहे, कारण ही इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळं फक्त आपण वरून पुसून घेणार आहोत. तुळजा झाडू आणते का? तिथं केरसुनी आहे, आण जा. पाण्यानं नाही, ते पुसून घ्यायची फक्त आपल्याला. पहिल्यांदा झाडून घेतली पाहिजे ना. आनंदीच्या घरी का? तर आमच्या समोर आहे हे आनंदीचं घर. तर तिथं पण एवढीच मुलगी आहे. तर ती म्हणतीये की आता आनंदीकडं जायचं, पण अगोदर आपल्याला झाडून घेतलं पाहिजे. हे बघा, पडशील बाळा. कुठं निघाली तू? आनंदी बाहेर गेली, गावाला गेली तिच्या.
जा मग, जा. आता माऊ येणार आहे, माऊला आपण चपाती करणार आहे. आ? ती गाडी घेऊन येऊ का मी? मला भरपूर काम आहे बाळा. नको, चल आतमध्ये, ऊन लागतंय. बर बर, तू उद्या येते का? त्यांच्याकडेच राहते का तू? ओके ओके, राहा त्यांच्याकडे, जेवा. ते कॅडबरी देणार आहेत का तुला? Okay okay, bye bye bye. तर ती चालली आहे आता तिच्या मैत्रिणीकडे, पण तिची मैत्रीण काही घरी नाही आहे. ॲक्च्युली तिचं हे आजीचं गाव आहे. हं? मी येऊ का? हां, मोबाईल खाली टाकू का? Okay okay, बर बर, आले आले, चल तू चल घरी. ऊन किती लागते बाळा, चल. आ बर, जा जा, एकटीच जा. मच्छर चावला ना, चल, मच्छर आहे तिकडं. तर झालेली आहे तिची पुसून गाडी, वरवरनं फक्त पुसून घेतलेली आहे. ह्या पण गाड्या आता वाळलेल्या आहेत. घसरगुंडी तिला खेळायची होती, पण ती खूप मळलेली आहे. बाळा, एकटी नको जाऊ, एकटी नको जाऊ. तर व्हिडिओ आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.